इयत्ता आठवीचा आता आपण चौथा धडा बघणार आहे ईमेल. तर ईमेल म्हणजे काय बघा, तर आज इंटरनेटमुळे जगाच्या पाठीवर कुठेही असलेल्या व्यक्तीला ईमेल स्वरूपात पत्र पाठवता येते. ईमेल त्या व्यक्तीला क्षणार्धात मिळते. ईमेल ही सुविधा जगातील कोट्यावधी लोकांना जोडणारा दुवा आहे. ईमेलच्या माध्यमातून कुणालाही केव्हाही आपल्याला काय करू शकतो, ईमेल करू शकतो आणि एका सेकंदाच्या तर तो ईमेल पोहोचतो. जर आपल्याला आपल्या मित्राला ईमेल करायचे असेल, माहिती पाठवायची असेल काहीतरी, आणि तो जर मित्र तुमचा अमेरिकेत असेल तर तर त्याला माहिती ईमेलच्या माध्यमातून एका सेकंदाच्या आत त्याला माहिती आपण पाठवू शकतो. ईमेल संकल्पना काय, ईमेल म्हणजे काय बघा, ईमेल म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मेल. कॉम्प्युटर नेटवर्कमधील एका कॉम्प्युटरकडून दुसऱ्या कॉम्प्युटरकडे डिजिटल स्वरूपात संदेश पाठवणे म्हणजे ईमेल. या संदेशाला जोडून ध्वनी, मजकूर, चित्रे, चलचित्रे, रेखाकृती या स्वरूपातील फाईल्सही पाठवतात. पुढचा पॉईंट दिला ईमेल ॲड्रेस. ईमेल ॲड्रेस म्हणजे काय, ईमेल पाठवताना सुद्धा ईमेल पाठवण्यासाठी आणि ईमेल स्वीकारण्यासाठी ईमेल पत्ता असणे गरजेचे आहे. ईमेल ॲड्रेस किंवा ईमेल I D असे म्हणतात. ईमेल ॲड्रेसचे पुढील दोन महत्त्वाचे भाग असतात. तर ईमेल ॲड्रेसमध्ये कशा पद्धतीने ईमेल ॲड्रेस असतो, तर त्यामध्ये दोन भाग असतात. एक नंबर युजर नेम आणि दोन number domain name. User name म्हणजे काय, एक्झाम्पल तर इथे दिले बघा, तर Mahindra one two three at the rate Gmail dot com हा ईमेल I D आहे. याला काय म्हणतात, ईमेल ॲड्रेस. तर ह्यातला युजर नेम कुठला, ईमेलच्या सुरुवातीला ॲट the rate या चिन्हाआधी युजर नेम वापरतात. ॲट the रेटच्या अगोदर काय वापरतात, युजर नेम वापरतात. व ईमेल मधील ॲट the rate चिन्हानंतरच्या भागाला डोमेन नेम असे म्हणतात. ॲट the rate नंतर Gmail dot com is called domain name. Email account, email सुविधा वापरायची असेल तर ईमेल अकाउंट उघडावे लागते. बँकेतील व्यवहार करण्यासाठी जसे आपण ईमेल अकाउंट उघडतो तसेच ईमेलसाठी ईमेल सेवा पुरवणाऱ्या वेबसाईटवर ईमेल अकाउंट उघडावे लागते. म्हणजे ईमेल अकाउंट जर काढायचं म्हणजे आपल्याला मेल पाठवायचं असेल तर आपल्याला ईमेल अकाउंट कंपल्सरी उघडावं लागतं. जर ईमेल अकाउंट उघडलं नाही तर आपल्याला मेल पाठवता येत नाही. कंपल्सरी आपल्याला ईमेल अकाउंट आपल्याला उघडावं लागतं. तर ईमेलमध्ये बघा, ईमेलसाठी ईमेल सेवा पुरवणाऱ्या वेबसाईटवर ईमेल अकाउंट उघडावे लागते. ईमेल अकाउंट उघडण्याची प्रक्रिया, तर ईमेल अकाउंट कशा पद्धतीने उघडावं किंवा प्रक्रिया काय आहे? हल्ली बऱ्याच वेबसाईटवर ईमेल निःशुल्क पुरवत असतात. त्यासाठी वेबसाईटवर एक फॉर्म भरून ईमेल अकाउंट उघडावा लागतो. कोणत्याही वेबसाईटवर ईमेल अकाउंट उघडण्याची प्रक्रिया जवळजवळ सारखी, म्हणजे प्रत्येक वेबसाईटला ईमेल अकाउंट उघडता येतो. तर ईमेल अकाउंट पुरवणाऱ्या पण वेबसाईटची संख्या वाढलेली आहे आता, तर तो फॉर्म फक्त फिल करावा लागतो. ईमेल अकाउंट फॉर्म, आता ईमेल अकाउंट जर जीमेलला आपल्याला ईमेल I D काढायचा असेल तर आपल्याला काय करावं लागतो, W W dot Gmail dot com आपल्याला टाकावं लागतो. मग तिथं ओपन झाल्यानंतर क्रिएट अकाउंट, क्रिएट न्यू अकाउंटला क्लिक करून इथं आपल्याला फॉर्म असतो, तर तो फॉर्म भरावा लागतो. ईमेल स्वीकार, हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला काय होतो, आपला ईमेल ॲड्रेस मिळतो, युजर नेम, पासवर्ड, आपल्याला व्यवस्थित माहिती भरल्यानंतर आपला अकाउंट निघतं इथं. ईमेल स्वीकारणे, तर ईमेल स्वीकारणे म्हणजे काय, जे आपल्याला ईमेल पाठवणार तर ते ईमेल स्वीकारायचे असेल तर इनबॉक्स आहे, ह्या इथे काय दिलं इनबॉक्स, म्हणजे जे ईमेल स्वीकारणे. एकदा तुमचे अकाउंट तयार झाले की युजर नेम पासवर्ड मिळाला की तुम्हाला तुमचे ईमेल अकाउंट वापरता येतो. कुणी तुम्हाला मेल पाठवला तर त्यांना ईमेल ॲड्रेस द्यायचा, आपला जो ईमेल ॲड्रेस आहे तर तो ईमेल ॲड्रेस त्यांना फक्त द्यायचा. आणि त्यामध्ये आणखीन एक लक्षात ठेवा, त्यामध्ये पासवर्ड आपला ईमेल I डीचा पासवर्ड कुणालाही द्यायचा नाही, फक्त ईमेल ॲड्रेस द्यायचा. आता example A B C at the rate Gmail dot com असेल तर A B C at the rate Gmail dot com त्याचा पासवर्ड आपल्याला आपण द्यायचा नाही. ईमेल पाठवणे, प्रथम लॉग इन. आता ईमेल जर पाठवायचं असेल तर काय करायचं, तर इथं एक्झाम्पल जीमेलची स्क्रीन दाखवलं तर कंपोजला क्लिक करा. कंपोजला क्लिक क्लिक केल्यानंतर इथं एक बॉक्स ओपन होतो. तर तो बॉक्स ओपन झाल्यानंतर तर त्या ठिकाणी टू सब्जेक्ट, टू म्हणजे काय, कोणाला पाठवायचं असेल तर टू. परत सीसी म्हणजे काय की कार्बन कॉपी, त्यामध्ये पण तुम्ही ईमेल I D include करू शकता. पुढे काय झालं, बीसीसी म्हणजे काय, ब्लाइंड कार्बन कॉपी, त्यामध्ये पण तुम्ही ईमेल I D पाठवू शकता. पुढं ईमेल सेवेतील इतर सुविधा म्हणजे ईमेलच्या सेवेमध्ये आणखी काय काय सुविधा आहेत बघा. पहिला मेल बॉक्स. मेल बॉक्स मधील मेल सेवेने पुरवले या नावाचे फोल्डर्स असतात. तर मेल बॉक्स म्हणजे काय, तर मेल बॉक्स मध्ये मेल सेवेने पुरवलेले या नावाचे फोल्डर्स. मेल बॉक्स मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काय असतात, फोल्डर्स असतात. पहिला फोल्डर कुठला, इनबॉक्स. इनबॉक्स म्हणजे काय, आपल्याला ईमेल आला की तो इनबॉक्स या फोल्डरमध्ये साठवला जातो. तुम्ही या बटनाच्या मदतीने ईमेलला उत्तरे देऊ शकता किंवा क्लिक करून जशी तशी दुसऱ्याला पाठवू शकता. या बटनाचा वापर वापर करून पुसूनही टाकता. पुढे सेव्ह ड्राफ्ट या फोल्डरमध्ये तयार केलेली परंतु न पाठवलेली ईमेल सेव्ह करू शकता. तयार केले पण पाठवायचे राहिले अशी माहिती सेव्ह करू शकता, अशी मेल तुम्ही सेव्ह करू शकता सेव्ह फोल्डरमध्ये. नंतर ही सेव्ह केलेली ईमेल पाठवू शकता. सेंट या फोल्डरमध्ये आपण तयार करून पाठवलेले ईमेल साठवले. आपण ज्यांना ज्यांना ईमेल पाठवले तर ती इन्फॉर्मेशन सेंट मध्ये असते. ट्रॅश म्हणजे काय, आपल्याला इनबॉक्स मधून डिलीट केलेली ईमेल ट्रॅश फोल्डरमध्ये साठवले जातात. स्पॅम म्हणजे काय, तर बऱ्याचदा काही व्यक्ती एकाच वेळी अनेक लोकांना ईमेल पाठवतात, या त्रासदायक असतात. अशा ईमेल स्पॅम या फोल्डरमध्ये साठवले, म्हणजे मग अशा फोल्डर आपण काय करू शकतो, स्पॅम या फोल्डरमध्ये साठवले जातात. Next slide, attachment. Attachment म्हणजे काय बघा, जर आपल्याला एखाद्याला मेल पाठवायचा असेल आणि एखादी मायक्रोसॉफ्ट वर्डची फाईल पाठवायची असेल तर तुम्ही अटॅचमेंट करू शकता. तर अटॅचमेंट थ्रू काय करू शकता, तुम्ही ती फाईल अटॅच करू शकता आणि मेल पाठवू शकता. रिप्लाय. रिप्लाय म्हणजे काय बघा, तर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला मेल केलेला आणि त्यांना काहीतरी रिप्लाय द्यायचा, thank you म्हणून रिप्लाय द्यायचा, तर तुम्ही रिप्लाय करू शकता. फॉरवर्ड म्हणजे काय, तो मेल कुणाला तरी फॉरवर्ड, दुसऱ्या व्यक्तीला फॉरवर्ड करायचा असेल तर तुम्ही फॉरवर्ड करू शकता. ईमेलचे फायदे. ईमेल वापरायचे फायदे काय आहे, तर ईमेल ही ईमेल ही सेवा अनेक वेबसाईटवर निःशुल्क दिली जाते आणि ईमेल सेवा विनामूल्य उपलब्ध असते. ईमेल स्वरूपातील संदेश आणि त्याला जोडलेली इतर फाईल्स जगाच्या पाठीवरील कुठल्याही व्यक्तीला ही इन्फॉर्मेशन लगेच एका सेकंदात मिळू शकते. फक्त काय आहे त्याला, तर त्या व्यक्तीकडे मोबाईल पाहिजे, सेलफोन पाहिजे किंवा इंटरनेट पाहिजे, कॉम्प्युटर पाहिजे, तर अशा सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरच्या गोष्टी त्याच्याकडे लागणार आहेत. एकच संदेश एकाच वेळी अनेकांना पाठवता येतो. ईमेलमधील संदेशांची छपाई करता येते. जगाच्या पाठीवर कुठूनही आपल्याला आपला ईमेल अकाउंट वापरता येतो, म्हणजे ईमेल अकाउंट कुठल्याही ठिकाणी तुम्हाला वापरता येतो. ईमेल सेवेमुळे कागदाचा अपव्यय टाळता येतो. तर हे काय झाले ईमेलचे फायदे. तर ईमेलचे फायदे काय काय बघा. ईमेल ही सेवा अनेक वेबसाईटवर निःशुल्क उपलब्ध आहे. संदेश पाठवण्यासाठी इतर फाईल्स अटॅच करून तुम्ही कुठल्याही मित्राला, जर तुमचा मित्र अमेरिकेत असेल, बाहेरच्या देशात असेल, तर त्याला एका सेकंदाच्या तुम्ही पाठवू शकता. एकच संदेश एकाच वेळी अनेकांना पाठवता येतो. ईमेलमध्ये संदेशाची छपाई करता येते. जगाच्या पाठीवर पाठीवर कुठूनही आपल्याला आपला ईमेल अकाउंट ओपन करता येतो. कुठल्याही ठिकाणी तुमचा ईमेल ईमेल I D किंवा ईमेल अकाउंट तुम्ही ओपन करू शकता. नेक्स्ट बघा, ईमेल वापरण्याची घ्यावायची दक्षता. आता ईमेल वापरताना काय काय दक्षता घ्यावी? पहिली दक्षता, बऱ्याचदा आपल्याला अनोळखी व्यक्ती किंवा संस्थांकडून अनोळख्या ठिकाणाहून अनेक अनावश्यक ईमेल येत असतात, त्यांना जंक मेल किंवा स्पॅम म्हणतात, त्यांना डिलीट करून टाकावे. अनेक ईमेल अफवा पसरवणारे असतात. ईमेलमधील संदेशांचे सातत्याने पडताळून पाहिल्याशिवाय त्या इतरांना फॉरवर्ड करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या ईमेलपासून सावध राहावे. तुमची व्यक्तिगत माहिती, PAN card, bank account number, credit card number, debit card number याचा नंबर पाठवू नये.